संभ्रम तयार करून निवडणूक लढतात. संदीपान भुमरे यांनी अनधिकृत उमेदवारी अर्ज भरला. AB फॉर्म आहे की नाही, भुमरे यांनी फॉर्म भरला म्हणजे विरोधक संभ्रमात आहे, असा टोला विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषदेत लगावलाय. काय म्हणाले अंबादास दानवे, बघूयात सविस्तर.
संभाजीनगरचा उमेदवारीचा जर विषय घेतला तर आम्हाला जी माहिती मिळाली, संदीपान भुमरे यांनी काल फॉर्म अनधिकृतरित्या भरलेला आम्हाला कळाला. AB form आहे का नाही आहे त्याच्यासोबत हे आम्हाला माहिती नाही, परंतु किती पद्धतीनं समोर गोंधळ, कन्फ्युजन स्वतःला महायुती म्हणणाऱ्यामध्ये आहे हे सुस्पष्टपणे झालेलं आहे. आणि भुमरेंनी जो फॉर्म भरला काल त्याचा तोच रेफरन्स आहे की अजूनही उमेदवाराविषयी संभ्रम आहे की काय अशा प्रकारची स्थिती आहे. म्हणजे आमचे विरोधक किती संभ्रमित आहे, उमेदवार सुद्धा ठरवू शकत नाही, त्या ठरलेल्या उमेदवाराला सुद्धा आत्मविश्वास नाही की आपणच उमेदवार असू. त्यांनी जाहीर केलेली तारीख 25 आहे, पण कालच फॉर्म भरलेला. तुम्ही जाऊन कलेक्टर ऑफिसला चेक करू शकता. मुद्द्यावरही येऊ, चिंता करू नका. तुमचा व्यवसाय लकला तिथं शेती लिहिता लिहा तुमच्या फॉर्ममध्ये माझा व्यवसाय दारूचा आहे. व्यवसाय सांगतात तर फॉर्म भरताना दारूचा व्यवसाय लिहिला जरा बघा. मागच्या त्यांनी विधानसभा लढली तेव्हाच काय व्यवसाय होता, दारूचा होता का जरा विचारा. अचानक 3 वर्षांना दारूचा व्यवसाय सुरू केला आणि एका वर्षात 10-10 दुकान झाल्या त्या विचारा. एक दुकानाला किती द्यावं लागतं ऑनमध्ये ते जरा विचारा. मग तेवढी रक्कम कुठून आली ते विचारा. जे 10-10 लाख आणि 12-12 लाखासाठी ईडीच्या इन्क्वायरी लावतात ना भारतीय जनता पार्टी, त्यांना जरा विचारा. सभेत सांगू, अजून वेळ आहे, आता बोलत नाही त्याविषयी. डिटेल्स येतात, कंपन्याचे नाव माझ्याकडे, पण पेपर्स नाही आहे. पण विकसित भारत नावाने 2 महिन्यापूर्वी भारतीय जनता पार्टीने गावोगाव एक व्हिडिओ व्हॅन नेल्या होत्या अनेक गावात, कारण मोदी सरकार लिहिलं होतं, त्याच्यात भारत सरकार कुठंच लिहिलेलं नव्हतं. अनेक गावात या व्हॅन अडवल्या होत्या. परंतु हा सरकारी कार्यक्रम, सरकारचा कार्यक्रम असताना ज्या व्हॅन त्यावेळेस होत्या, ज्या एजन्सीज त्यावेळेस होत्या, त्याच व्हॅन आता भारतीय जनता पार्टीच्या प्रचारासाठी फिरतात. कारण ह्या देशभराचं कॉन्ट्रॅक्ट या कंपनीला दिलेलं मागच्या विकसित भारतचं, आणि आता सुद्धा भारतीय जनता पार्टीनं देशस्तरावर अशा पद्धतीनं कॉन्ट्रॅक्ट दिल्याची माहिती आहे. जे आपण म्हणतो धंदा दो धंदा लो चंदा दो, असाच हा प्रकार आहे. विकसित भारतचं काम त्या कंपनीला द्यायचं आणि त्याच्याकडून नंतर भारतीय जनता पार्टीचं काम करून घ्यायचं. अशा पद्धतीनं या कंपन्यांचे नावं सुद्धा तुम्ही काढू शकता, मी देणार, परंतु पेपर्स बाकी परवाच्या दिवशी रविवारी हे सगळं झालेलं, त्यामुळे अजून पेपर्स आले नाही, पण आज उद्या माझ्याकडे पेपर आहे. पण मी दाव्यासहित सांगतो, विकसित भारताच्या साठी जी एजन्सी होती, ज्या व्हॅन फिरत होत्या त्याच व्हॅन, तोच शेड्यूल, तोच रूट आता भारतीय जनता पार्टीच्या प्रचारासाठी या व्हॅन करतायत. मला असं वाटतं की हे ज्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट द्यायचं तिलाच पार्टीसाठी वापरून घ्यायचं, जसं बॉन्डच्या माध्यमातून झाले तसंच इथं सुद्धा झालेलं आहे. <laughs> देशाचं आहे ते, फक्त जिल्हा किंवा maharashtra नाहीये. एकेका लोकसभेत आता त्यांनी जवळपास 6-6, 10, 12-12 व्हॅन जरी असल्या तरी maharashtraचा जर विचार केला तर जवळपास 1000 ठिकाणी अशा पद्धतीनं, मग ते टप्प्याटप्प्यात आहे, कारण आधीचा विदर्भाचा टप्पा, नंतर इकडचा टप्पा, असं टप्प्याटप्प्यात आहे. परंतु मोठ्या प्रमाणावर अशा पद्धतीनं सगळ्या लोकसभेचा जर विचार केला तर जवळपास 1000 व्हॅन, आणि मग ते 2-2, 4-4, 5-5 काय काय कार्यक्रम असतील ते, परंतु 1000 तरी व्हॅन याच्यामध्ये असतील.